नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. बुलढाणा येथे जिजामाता स्टेडियमवर योग दिन साजरा. सविस्तर वृत्त बुलढाणा. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियमवर उत्साहात साजरा करण्यात आला. एक पृथ्वी एक आरोग्य योगासाठी या संकल्पनेवर आधारित या कार्यक्रमात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात संगीतमय योग सादरीकरणाने झाली, ज्याचे सादरीकरण क्षितिज निकम यांनी केले. त्यानंतर योग शिक्षिका अंजली परांजपे आणि योग शिक्षक प्रशांत लहासे यांनी योगाचे महत्त्व स्पष्ट करून उपस्थितांकडून विविध योगासने करून घेतली. या कार्यक्रमात जिल्हा अधिकारी श्री डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री बी व्ही महामुनी, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, विद्यार्थी, महिला, लहान मुले आणि वयोवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉक्टर श्री किरण पाटील यांनी BULDANA SAMACHAARच्या कॅमेरासमोर प्रतिक्रिया देताना सांगितले की योग हे केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त साधन आहे. सर्वांनी दररोज योगाचा अवलंब करावा.
दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वत्र सर्व तालुक्यांमध्ये आणि सर्व प्रमुख मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये योग दिन हा मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत आहे आणि विशेषतः शाळांमध्ये देखील नवीन पिढीमध्ये योगाच्या बाबतचे विशेष महत्त्व सगळ्यांना कळणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे योग दिन देखील तिथे मोठ्या प्रमाणावरती साजरा करण्यात येत आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.